सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. माझं नाव आहे मीनल गजानन पाटील. सांगवी प्रभाग क्रमांक 3ची मी उमेदवार आहे. तर मी या प्रभागामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून आहे आणि माझ्या पक्षाचे माझ्या चिन्ह माझी निशाणी आहे छत्री. तर मी मागच्या 7-8 महिन्यापासून मी माझ्या सांगवी प्रभागामध्ये माझ्या कामाची सुरुवात केलेली आहे. तर सुरुवात करत असताना मी पूर्ण सगळ्या गोष्टींचा अभ्यास केलेला आहे की माझ्या प्रभागामध्ये काय काय गोष्टींच्या अडचणी आहेत, जसं की रस्ते, नाली, पाणी ह्या बेसिक गोष्टी तर नाहीच आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा काय असायला पाहिजे आणि एक आपण उद्या चालून निवडणूक झाल्यानंतर आणि आपण विजयी होऊन आल्यानंतर आपण काय कामं करणार आहोत त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम मला महत्त्वाचा गोष्ट वाटते तर ती म्हणजे पाणी. कारण पिण्याचं पाणी ज्या प्रकारे मी बघते, आजसुद्धा माझ्याकडे सॅम्पल आहेत, तर ते पूर्ण गटाराचा पाण्याचा वास हा पिण्याच्या पाण्याचा वास येतो. इतकं अस्वच्छ पाणी माझ्या प्रभागातील जनतेला मिळतं. तर सर्वप्रथम आपण पाण्याचा प्रश्न सोडवण्याचे माझे प्रयत्न असणार आहेत, कारण पाणी हे डायरेक्ट आपल्या आरोग्याशी जोडणारी गोष्ट आहे. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम पाण्यावरती मी लक्ष देणार आहे. त्याचबरोबर माझ्या प्रभागामध्ये हॉस्पिटलची कमतरता आहे, मेडिकलसुद्धा नाही. रात्री बेरात्री जर कोणाला आजारी, कोणाच्या काही हॉस्पिटलची इमर्जन्सी आली तर त्यांना जाण्यासाठी ट्रान्सपोर्टेशनसाठी ऑटोसुद्धा मिळणार नाही. एक मेडिकल नाही, एक हॉस्पिटल नाही. त्याचबरोबर रोजगार, माझ्या जनतेला रोजगाराची कमतरता जास्त प्रमाणात आहे. तर चांगल्या प्रकारे त्यांना रोजगार मला कसं मिळवून देता येईल, तर त्यासाठी सुद्धा माझे प्रयत्न असणार आहेत. बाकी हे रस्ते, नाले, पाणी या ज्या गोष्टी आहेत त्या तर नगरसेवकांचे कर्तव्य आहे, ते तर त्यांनी केलेच पाहिजे. त्याच्यासुद्धा मार्गे त्यासुद्धा गोष्टी आपण मार्गी लावणारच आहोत टप्प्याटप्प्याने. याच्या व्यतिरिक्त एक स्मशानभूमी असायला पाहिजे, एक उद्यान असलं पाहिजे, लहान मुलांना खेळण्यासाठी जागा असली पाहिजे, वृद्धांना फिरण्यासाठी ट्रॅक असला पाहिजे, त्याचबरोबर व्यायामशाळा असली पाहिजे. अशा सगळ्या गोष्टींचा आराखडा मी तयार केलेला आहे. तरी
महिला सबलीकरण.
बोललं. तर मी अशा सगळ्या गोष्टी आपल्या सांगवी प्रभागाचं पूर्ण कायापालट करण्यासाठी आणि विकासाच्या मार्गे घेऊन जाण्यासाठी मी पूर्णपणे सूक्ष्म अभ्यास केलेला आहे. त्याचबरोबर आपण निधी कसा मिळवून आणायचा याचंसुद्धा मी काम केलेलं आहे. हेमंतभाऊ पाटील साहेबांनी माझ्या प्रभागाला दत्तकसुद्धा घेतलेलं आहे. त्यांच्यासमोर मी या सगळ्या प्रश्न मांडलेले आहेत आणि त्यांनी आमचा प्रभाग दत्तकसुद्धा घेतलेला आहे. तर आपल्या सांगवी प्रभागाला विकासाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी आता येणाऱ्या 15 तारखेला माझ्या जनतेला मी आव्हान करते की माझ्या जनतेने 15 तारखेला छत्री या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने मला विजयी करावे. कारण मी जे 7-8 महिन्यापासून मेहनत घेत आहे तर ते कुठेही वाया जायला नाही पाहिजे आणि आपल्या प्रभागाचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही.